होळीनिमित्त कोकणात गावी जाण्याची चाकरमान्यांची लगबग असते, त्यासाठीच कोकण रेल्वेला मोठी गर्दी पाहायला मिळते. याच पार्श्वभूमीवर कोकण आणि मध्य रेल्वेने महत्त्वाचा निर्णय घेतलाय. कोकणात जाणाऱ्यांची संख्या लक्षात घेऊन मध्य आणि konkan Railway मार्गावरून विशेष रेल्वेगाड्या चालवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे कोकणवासियांना मोठा दिलासा मिळणार आहे. होळीसाठी मध्य रेल्वे आणि कोकण रेल्वेच्या समन्वयाने विशेष रेल्वेगाड्या चालवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मडगाव आणि लोकमान्य टिळक टर्मिनस मडगाव अशा रेल्वेगाड्या चालवण्यात येणार आहेत. कोकण रेल्वेने दिलेल्या माहितीनुसार गाडी क्रमांक zero one one five one C S M T Madgaon विशेष रेल्वेगाडी सी एस एम टीवरून सहा मार्च आणि तेरा मार्च रोजी मध्यरात्री बारा वीस वाजता सोडण्यात येणार आहे. ही रेल्वेगाडी अनुक्रमे सात आणि चौदा मार्च रोजी दुपारी दीड वाजता मडगाव येथे पोहोचेल. तर गाडी क्रमांक zero one one five two Madgaon C S M T विशेष रेल्वेगाडी मडगाव येथून सहा मार्च आणि तेरा मार्च रोजी दुपारी दोन पंधराला म्हणजे सव्वा दोन वाजता सोडण्यात येणार असून ही रेल्वेगाडी याच दिवशी मध्यरात्री तीन पंचेचाळीस वाजता सी एस एम टीला परत पोहोचेल. गाडी क्रमांक zero one one two nine Lokmanya Tilak terminus Madgaon ही रेल्वेगाडी तेरा मार्च आणि वीस मार्च रोजी लोकमान्य टिळक टर्मिनस येथून रात्री दहा पंधरा वाजता म्हणजे सव्वा दहा वाजता सुटेल. तर अनुक्रमे चौदा मार्च आणि एकवीस मार्च रोजी दुपारी बारा पंचेचाळीस वाजता मडगावला पोहोचेल. गाडी क्रमांक zero one one three zero Madgaon Lokmanya Tilak विशेष रेल्वेगाडी चौदा मार्च आणि एकवीस मार्च रोजी मडगाव येथून दुपारी एक चाळीस वाजता सुटेल. तर बावीस मार्च रोजी चार वाजता पहाटे लोकमान्य टिळक टर्मिनस येथे पोहोचेल. होळीनिमित्त चालवण्यात येणाऱ्या रेल्वे गाड्यांची तिकीट आरक्षणं चोवीस फेब्रुवारीपासून सुरू होणार आहेत. सर्व संगणीकृत आरक्षण केंद्रांवर आणि I R T सीच्या संकेतस्थळावर तिकीट आरक्षण उपलब्ध राहणार आहे, अशी माहिती कोकण रेल्वेने दिली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी नवशक्तीच्या यूट्यूब पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.